नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Sangli लोकसभेमध्ये उमेदवारांना चिन्ह मिळून प्रचाराला प्रारंभ झाला आहे. महाविकास आघाडीकडून विशाल पाटील यांना डावलल्याने त्यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांच्या साथीने अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. वसंतदादा घराण्याला डावलल्याचे जिल्ह्यातून खंत व्यक्त होत आहे. त्यामुळे विशाल पाटील यांना समर्थन मिळत आहे. लोकांच्यातून विशाल पाटील यांच्याबद्दल सहानुभूती वाढली आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे जिल्हा संघटक युवा नेते विज्ञान माने यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. पाहुयात विज्ञान माने काय म्हणाले.
मिरजेमध्ये राष्ट्रवादीचे आमचे सर्व पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. इथं सर्वांनी एकत्र येऊन मिरज पॅटर्न आणि सर्वच मिरजेच्या जनता एकत्र येऊन विशालदादांना समर्थन देण्याचं कारण असं आहे की गेले 10 वर्ष झालं कुठं ना कुठं तर जनतेच्या मनामध्ये असं आहे की खासदारांना आपण झेललेलं आहे. खासदार देशाच्या इतिहासात जे बीजेपीचे आहेत ते नापास झालेले आहेत, ज्यांना स्वतःचा निधी खर्च योग्य करता येत नाही, 13% करता येतो, परंतु जिल्हा त्यांच्या या कृतीमुळे बॅकफुटवर गेलेला आहे. आज विविध योजना म्हटले तर म्हैसाळ योजनाच घ्या, या खासदारांना कोण वटाण्याचे अक्षरं टाकत नाहीत, कोण अधिकारी ऐकत नाहीत. तिथं आम्हाला 3-3 महिने महाविकास आघाडीकडून, राष्ट्रवादीकडून आम्हाला तिथं उपोषण करावं लागतं. मग कुठेतरी ही योजना सुरळीत होऊन आज जतपर्यंत पाणी चाललेलं आहे. म्हणजे अशा एखाद्या निष्क्रिय खासदार आणि निष्क्रिय पालकमंत्री म्हणजे बीजेपीचे जे आपल्या सांगली जिल्ह्याला लाभलेले आहे त्यांच्या विरोधात हा सगळा झालेला बंड आहे. आज जनता पूर्णपणे आणि एक विशालदादा म्हणजे एक अभ्यासू आणि हुशार नेतृत्व असल्यामुळे आज जिल्ह्याला अशाच नेतृत्वाची गरज आहे. कुठेतरी त्यांचे विजन्स आहेत, योजना आहेत, ते सुरळीत चालल्या पाहिजेत. आज म्हणजे महागाईमुळे सर्वसामान्य जनता त्रस्त आहे. बीजेपीच्या खोट्या आश्वासनामुळे म्हणजे राज्यात नाही तर देशामध्ये अशी कृती, अशी निकृष्ट दर्जाची माणसं सत्तेवरती परत नको म्हणून एखाद्या अपक्ष उमेदवाराला अशा पद्धतीने समर्थन मिरजच नाही तर पूर्ण जिल्हा देतो, हे कौतुकास्पद आहे. मागच्या वेळी काही गोष्टी घडल्या होत्या, परंतु यावेळी विशालदादांना अपक्ष असून सुद्धा विविध संघटना ज्या आहेत ही समर्थन द्यायला लागलेत. राष्ट्रवादीचे आज आमची इथं उपस्थित आहेत, वंचितचे त्यांना समर्थन आहे, सर्व घटक पक्षांचा व समाजाचा त्यांना पाठिंबा आहे. कमीत कमी 2.5-3 लाखच्या मतानं मताधिकानं ते निवडून येतील अशी परिस्थिती आहे. त्यामुळं सर्वांना आम्ही आवाहन करतो, राहील जी जनता म्हणजे 80-90% जनता विशालदादांबरोबर आहेत. सगळ्यांना एक आवाहन करतोय की हुशार नेतृत्व, उमदा नेतृत्व जिल्ह्याला कुठेतरी म्हणजे जग कुठे गेलं आणि गेलं आणि अजून आपण पाणी प्रश्नासाठीच मांडतो, श्रेय घ्यायचं राजकारण करतो, अशा अभ्यासू नेतृत्वाला आपल्याला मान्य करणार नाहीये. विशालदादांशिवाय आज जिल्ह्याला पर्याय राहिलेला नाहीये. त्यामुळे आज राष्ट्रवादीकडून आम्ही सर्वांना आवाहन करतो की विशालदादांच्या मागे आम्ही आहोत. असंच हुशार नेतृत्व आपल्याला जिल्ह्याला पुढे घेऊन जाण्यासाठी हवं आहे. त्यामुळे आम्ही विशालदादांच्या बरोबर.
Sunil Patil, 7 Star News, Miraj.